मागणी आहे आम्ही अनेक महिन्यापासून संजय विचार असेल आमचे संजय राणेवर पण असतील आम्ही अनेक दिवसापासून पाठपुरावा करतो की हा रस्ता बनला पाहिजे कारण गणपती झाले दसरा झाला तरी अजून इथे काही नाही आणि डोंबिवलीतील सर्वात मोठ्या मूर्त्या गोगरासवाडी बनल्या जातात त्या पाच सहा प्रतिष्ठित गणपती इथे डोंबिलीतले आहेत परंतु सर्व जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कामच करत नाही तुम्ही बघाल संपूर्ण धुळीचे लोट संध्याकाळच्या टायमाला जेव्हा पब्लिक आवर असतो तेव्हा लोट उदानी लोकांच्या घरामध्ये धुळी जाते त्याच्यामुळे शोषणाचा आजार आजार घडण्याची शक्यता आहे म्हणून आज उपायला बोलवून आज त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर हा करा त्याने आश्वासन दिलं की आज पॅचिंग करताना दिवाळीनंतर कॉन्क्रीटचं काम चालू करू परंतु आता आज काय होतो रात्री ते बघावं लागेल नाही तर मग आम्हाला उघडं आंदोलन करावं लागेल आम्ही अनेक वर्षापासून हा वॉर्ड तुम्ही बघितला तर कुठे तुम्हाला साधा कागद सुद्धा पडलेला दिसणार आहे परंतु मागील महिना दोन महिन्यापासून जेव्हा हे नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे तेव्हापासून संपूर्ण वॉर्डामध्ये कचरा झाकलेला आहे आणि त्याच्यावरती कोणी लक्ष देत नाही म्हणून आयुक्तांची आज भेट घेऊन त्याला जावी अशी परिस्थिती पर लवकरात लवकर पर याच्यावरती उपाय करा मुद्दा कचरा उचलला त्यांची फक्त गाडी येऊन देते परंतु रस्ते जे साफ करायला लागतात त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही त्याच्यामुळे तो कचरा तसाच पडून राहतो अनेक दिवस दोन दोन तीन तीन दिवस एका ठिकाणी कचरा राहतो त्याच्यामुळे आयुक्तांना आज बोलायला आयुक्तांनी स्वतःहून पाणी करून गेले